नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, अतिसंभाव्य प्रश्नांचा आपण सराव तुमच्यासाठी रोज घेऊन येत आहोत. मित्रांनो, भरती परीक्षा केव्हाही असो, तुम्ही आपला सराव चांगल्या चांगल्या प्रकारे होऊ द्या आणि ते तुमच्या खरोखर महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत अशी मी ग्वाही देतो. तर बघा मित्रांनो, Gmc Nagpur भरतीकरिता अत्यंत महत्त्वाचा सराव प्रश्नसंच आपण घेऊन आलेलो आहे. मी रोज घेऊन येतो आणि रोज तुम्ही लेक्चर करा, तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, टेलिग्राम लिंक नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवर आपण नेहमी आपल्या व्हिडिओच्या लिंक शेअर करत असतो, वेगवेगळी माहिती आपण त्या ठिकाणी पोहोचवत असतो, ते तुमच्या कामाचं आहे. तर वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न पहा मित्रांनो काय आहे की उरण हा नैसर्गिक वायूवर आधारित प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, महाराष्ट्रातील क्वेश्चन आहे आणि बघा जीएमसी भरती करता अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. याचा प्रश्नाचं उत्तर जरी तुम्हाला आलं तर चार ते पाच सेकंदामध्ये आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. ओके, जेणेकरून काय आहे तुमचा रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणात होणार आहे. ओके, चला तर याचं प्रश्नाचं या उत्तर काय आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रायगड या जिल्ह्यामध्ये उरण हा नैसर्गिक वायूवर आधारित प्रकल्प या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न दुसरा आहे पहा, शब्दांची काटकसर करून एकच शब्द किंवा जोड शब्द तयार करण्याच्या प्रकारास काय म्हणतात? बघा, शब्दाची काटकसर करून एकच शब्द किंवा जोड शब्द तयार करण्याच्या प्रकाराला काय म्हणत असतात? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, समास असे म्हणत असतात. बघा, समासामध्ये आपण शब्दांची काटकसर करतो. एक शब्द असा आपण काय म्हणतो, ज्याच्या पाणीत, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन समास. प्रश्न तिसरा आहे, सती प्रथा कायद्याने बंद करण्याचे श्रेय डॅश या व्हाईसरायला जाते. बघा, सती प्रथा कायद्याने बंद करण्याचे श्रेय रिकामी जागा या व्हाईसरायला जाते. ते व्हाईसराय कोण होते? त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, लॉर्ड बेंटिंक होते. कोण होते? लॉर्ड बेंटिंक यांनी अठराशे एकोणतीस ला, बघा अठराशे एकोणतीस ला ती सतीप्रथा बंधक कायदा यांनी पारित केला होता. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे पहा चौथा, पंडित नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ रिकामी जागा येथील तुरुंगामध्ये लिहिलेला आहे. बघा, पंडित नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ रिकामी जागा या तुरुंगामध्ये लिहिलेला आहे. त्या तुरुंगाचं नाव काय आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. याचं योग्य उत्तर काय असणार आहे मग? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, महाराष्ट्रातीलच अहमदनगरच्या तुरुंगामध्ये पंडित नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिला होता. प्रश्न पाचवा आहे, स्वतःशीच केलेले भाषण म्हणजे रिकामी जागा होय. बघा, स्वतःशीच केलेले भाषण याच्यासाठी कोणता शब्द आहे? याच्यासाठी शब्द ऑप्शन क्रमांक तीन स्वगत असा आहे. बघा, स्वगत हा शब्द स्वतःशीच केलेले भाषण याच्यासाठी लागू होतो. प्रश्न सहावा आहे, कॉलरा हा रोग प्रामुख्याने रिकामी जागा मार्फत पसरत असतो. बघा, कॉलरा जो काही रोग आहे तो कशा मार्फत पसरत असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, दूषित पाण्यामुळे तो पसरत असतो. पहा, दूषित पाण्यामुळे कॉलरा हा रोग होत असतो. प्रश्न सातवा आहे, रिकामी जागा यामध्ये गतीज ऊर्जा आहे. बघा, रिकामी जागा यामध्ये गतीज ऊर्जा आहे.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, वाहते पाणी. लक्षात ठेवा, वाहत्या पाण्यामध्ये गतिज ऊर्जा मोठ्या प्रमाणात आहे. प्रश्न आठवा आहे, रॅडचा खून म्हणजे रॅडची हत्या खालीलपैकी कोणी केली आहे? बघा, रॅडचा खून किंवा रॅडची हत्या खालीलपैकी कोणी केली आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, चापेकर बंधू यांनी रॅडची हत्या केलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न नववा पहा, जड पाण्यात कोणता घटक असतो? बघा, जड पाण्यामध्ये कोणता घटक असतो असा प्रश्न आहे. याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक चार, कॅल्शियम हा जड पाण्यामध्ये घटक असतो. प्रश्न दहावा आहे, इत्यादी या शब्दात कोणते दोन शब्द आहेत? बघा, इत्यादी या शब्दाची फोड करायची असल्यास त्यामध्ये कोणते दोन शब्द येतील? त्यामध्ये ऑप्शन क्रमांक एक, इति प्लस आदी म्हणजे इत्यादी या प्रकारे त्याची फोड होत असते आणि हा फोडीनुसार हा इत्यादी शब्द बनत असतो. प्रश्न अकरावा आहे, वनस्पतींना होणारे प्रामुख्याने गव्हावरील तांबेरा, ज्वारीवरील काजळी हे रोग रिकामी जागा रोग आहेत. म्हणजे कोणत्या प्रकारचे हे रोग आहेत? जे वनस्पतीवर म्हणजे गव्हावर तांबेरा हा रोग होतो, ज्वारीवर काजळी हा रोग होतो, हे जे काही रोग आहेत हे कोणत्या प्रकारचे रोग आहेत? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, हे कवकजन्य रोग आहेत मित्रांनो, कवकजन्य याचे योग्य उत्तर होईल. प्रश्न बारावा आहे, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण हे विदर्भात येते? बघा, कोणत्या कोणते थंड हवेचे ठिकाण आहे जे विदर्भामध्ये येते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, चिखलदरा हे जे काही थंड हवेचे ठिकाण आहे विदर्भामध्ये येते. तर कोणत्या विदर्भामध्ये येते? पश्चिम विदर्भामध्ये येते. लक्षात ठेवा, पश्चिम विदर्भ. ओके, पश्चिम विदर्भ म्हणजेच अमरावती विभाग. लक्षात ठेवा, अमरावती विभागामध्ये हे येत असतं. प्रश्न तेरावा आहे, सरदार पटेलांची तुलना खालीलपैकी कोणाशी केली जाते? बघा, सरदार वल्लभभाई पटेल यांची तुलना खालीलपैकी कोणाशी केली जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बिस्मार्काशी केली जाते. बघा, भारताचे बिस्मार्क म्हणून सरदार पटेलची तुलना करतात. भारताला भारताचे लोहपुरुष म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जातं. लोहपुरुष लक्षात ठेवा. यांनी बारडोलीचा सत्याग्रह केला मित्रांनो. कशाचा? बारडोलीचा सत्याग्रह केला आहे. ओके, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. सरदार पटेलाची तुलना बिस्मार्क सोबत केली जाते. प्रश्न चौदावा आहे, समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तरंग लहरी रिकामी जागा आहेत. समुद्राची खोली ज्यावेळी मोजली जाते त्यावेळी त्या तरंग लहरी ज्या असतात त्या कोणत्या तरंग तरंग लहरी असतात हे विचारलेलं आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, अल्ट्रासॉनिक तरंग लहरी त्या असतात. प्रश्न पंधरावा आहे, विद्यार्थ्यांनी अभ्यास पूर्ण केला आहे. बघा, विद्यार्थ्यांनी अभ्यास पूर्ण केला आहे या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. या वाक्याचा काळ काय राहील हे तुम्हाला सांगायचं आहे. याचं योग्य उत्तर आहे तीन, पूर्ण वर्तमान काळाचे हे वाक्य आहे की अभ्यास विद्यार्थ्यांनी अभ्यास पूर्ण केला आहे. प्रश्न सोळावा आहे, रामाने पुस्तक वाचले. रामने पुस्तक वाचले या वाक्यातील प्रयोग खालीलपैकी कोणता आहे? रामने पुस्तक वाचले या वाक्यातील प्रयोग खालीलपैकी कोणता आहे?
याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, कर्मणी प्रयोग त्या ठिकाणी असणार आहे. बघा, कर्मणी प्रयोग म्हणजे ज्या ठिकाणी आपण कर्म बदलल्यावर क्रियापद बदलत असेल त्या ठिकाणी कर्मणी प्रयोग होत असतो. प्रश्न सतरावा आहे, मराठी लिपीला कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा, मराठी जी काही लिपी आहे त्या लिपीला कोणत्या नावाने ओळखले जाते? त्या लिपीला ऑप्शन क्रमांक तीन देवनागरी या लिपी या नावाने ओळखले जाते. बघा, देवनागरी लिपी या नावाने ओळखली जाते. देवनागरी डावीकडून उजवीकडे जात असते, लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. डावीकडून उजवीकडे जात असते. देवनागरीमध्ये डोक्यावर शिरोरेषा देत असतात. बघा, शिरोरेषा देत असतात, त्याला शिरोरेषा म्हणतात. ओके, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. देवनागरी संस्कृत आणि प्राकृत यामधून विकसित झालेली आहे. प्रश्न अठरावा आहे, अनुराग या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? अनुराग या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन प्रेम असा त्याचा अर्थ होईल. प्रश्न एकोणीसावा आहे, रिकामी जागा या नदीला वृद्धगंगा असे संबोधतात. बघा, रिकामी जागा या नदीला वृद्धगंगा असे संबोधतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार गोदावरी नदीला संबोधत असतात. बघा, गोदावरी नदी ही महाराष्ट्राची सर्वश्रेष्ठ नदी आहे. सर्वश्रेष्ठ नदी कुठची आहे? महाराष्ट्रातली आहे. दुसऱ्या क्रमांकाची सर्वश्रेष्ठ ही भारताची आहे. बघा, महाराष्ट्रामध्ये हिची लांबी सहाशे अडुसष्ट किलोमीटर आहे. महाराष्ट्रात हिने एकोणपन्नास टक्के खोरे व्यापलेला आहे. तर भारतामध्ये हिची चौदाशे पन्नास किंवा चौदाशे पासष्ट अशी लांबी आहे. हिने भारताचे दहा टक्के खोरे व्यापलेले आहे. बघा, दक्षिण भारतातली सर्वात मोठी नदी सुद्धा हिला म्हटलं जातं. प्रश्न विसावा आहे, मुख्यमंत्री स्वतः या कामात पुढाकार घेतील. बघा, मुख्यमंत्री स्वतः या कामात पुढाकार घेतील या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे सर्वनाम आपल्याला ओळखायचे आहे. स्वतः, लक्षात ठेवा, स्वतः, मुख्यमंत्री स्वतः या कामात पुढाकार घेतील. याचं योग्य उत्तर राहील ऑप्शन क्रमांक तीन आत्मवाचक सर्वनाम. ज्या ठिकाणी स्वतः हा शब्द येत असतो मित्रांनो त्या ठिकाणी आत्मवाचक सर्वनाम आपल्याला पाहायला मिळत असतो. प्रश्न एकविसावा आहे, अवजड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला लिहायचा आहे. अवजड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला लिहायचा आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार हलके हा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असणार आहे, अवजड आणि हलके. प्रश्न बावीसावा आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? बघा, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली आहे. प्रश्न तेविसावा आहे, पुढीलपैकी कोणता प्रकार हा व्याकरणातील क्रियाविशेषणाचा प्रकार आहे? पुढीलपैकी कोणता शब्दही म्हणू शकता तो व्याकरणातील क्रियाविशेषणाचा प्रकार आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन जलद जो हा जो काही शब्द आहे तो क्रियाविशेषण अव्ययाचा शब्द आहे. प्रश्न चोवीसावा आहे, मांजराला दूध खूप आवडते. मांजराला दूध खूप आवडते या वाक्यातील कर्ता कोण आहे? या वाक्यातील कर्ता कोण आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन दूध हा जो काही आहे हा कर्ता आहे. कसं तर बघा, क्रियापद म्हणजे कर्ता आणि कर्म ओळखताना लक्षात ठेवा काय करायचं आहे, क्रियापदाला कोण कायने प्रश्न विचारता आहे. ओके, कोण कोण कायने प्रश्न विचारायचा आहे, कोण आवळणारा कोण? दूध. आवळण्याची क्रिया कोणावर झाली आहे? मांजरावर. तर मांजर काय आहे? कर्म. आणि दूध कोण आहे? कर्ता. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न पंचवीसावा आहे, भारतात सर्वाधिक दगडी कोळसा उत्पादन कोणत्या राज्यात होत असतं? बघा, भारतामध्ये सर्वात जास्त दगडी कोळशाचे उत्पादन कोणत्या राज्यात होत असतं? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, झारखंड या राज्यामध्ये सर्वाधिक दगडी कोळशाचे उत्पादन होत असतं. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जर विचारलं तर महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर या ठिकाणी सर्वात जास्त दगडी कोळशाचे उत्पादन आपल्याला होत असतं. लक्षात ठेवायचं आहे. तर मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. टेलिग्रामला जॉईन करायला विसरू नका, इंस्टाग्रामला फॉलो करा, फेसबुकला सुद्धा जॉईन करायचं आहे. तर मित्रांनो, भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.